श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता लवकरच म्हणजे अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी सात वाजून सदोतीस मिनिटांनी लागत आहे अमावस्या. अमावस्या ही दर्श अमावस्या आहे. अठ्ठावीसला संध्याकाळी सात वाजून सदोतीस मिनिटांना लागत आहे आणि एकोणतीस तारखेला अमावस्या सायंकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी समाप्ती होत आहे. पुन्हा एकदा सांगते, अठ्ठावीस तारखेला प्रारंभ संध्याकाळी सात वाजून सदोतीस मिनिटांनी होत आहे आणि एकोणतीस तारखेला बुधवारी म्हणजे मंगळवारी चालू होऊन बुधवारी संध्याकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी अमावस्या म्हणजे दर्श अमावस्या ही संपत आहे. आता आपल्या सगळ्यांना काय करायचं आहे, दर्श अमावस्येला या एक खूप चांगला उपाय मी देणार आहे. नऊचा नऊ नऊ अंकीचा जो पोर्टल आहे त्याचा मी तुम्हाला उपाय देणार आहे. म्हणजे तो लॉ ऑफ अट्रॅक्शन मधला उपाय आहे असंही समजा किंवा निगेटिव्हिटी रिमूव्ह करण्यासाठीचा उपाय आहे असंही समजा, कोणताही उपाय समजा, पण हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा तुम्हाला किमान अकरा, एकवीस किंवा कायमस्वरूपी अमावस्येला केलात तरी चालेल. हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरात जी काही निगेटिव्हिटी असेल ती रिमूव्ह होण्यास मदत होईल आणि अर्थातच तुमची जेव्हा घरातली निगेटिव्हिटी रिमूव्ह होते तेव्हा आपण फ्रेश होतो, म्हणजे आपण उत्साहाने काम करतो आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रगतीच प्रगती होते. जेव्हा आपला मूड डाऊन असतो किंवा अमावस्या पौर्णिमेला ज्यांचे मूड खराब होतात, ज्यांच्या घरात वाद होतात, त्यांना पुढे महिनाभर सुद्धा तो त्रास होतो, कारण काही ना काही त्यांच्यावर वाईट पीडाग्रह किंवा वाईट कुणीतरी काहीतरी केलेलं चालू असतं. म्हणून दर्श अमावस्या किंवा कोणतीही अमावस्या, प्रत्येक अमावस्या ही उपायांसाठी खूप महत्त्वाची असते, ज्या दिवशी आपण घरातील निगेटिव्हिटी काढू शकतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडक्यात वेळ न घालवता सांगते. कापूर घ्यायचा आहे, एक पणती किंवा काहीतरी मोठं भांडं घ्यायचं आहे, कापूर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एकवीस लवंगा घ्यायच्या आहेत. एकवीस लवंगा, ती प्रत्येक लवंग हातात घेऊन तुम्हाला हनुमंताचा ओम हम हनुमंतेय नमः या मंत्राचा जप करत ती लवंग तुम्हाला त्या कापुरामध्ये टाकायची आहे. अशा एकवीस लवंग आणि चांगला एवढा एवढा कापूर अशा एकत्र देवापुढे आधी जाळायच्या, म्हणजे प्रज्वलित करायच्या आणि अख्ख्या घरामध्ये ह्याचा धूर पसरवायचा, खिडक्या दारं उघडी ठेवायची आणि जेव्हा ते उरेल म्हणजे सगळीकडे फिरवून झालं तुमचं की घराच्या मध्यभागामध्ये ते ठेवायचे, म्हणजे हॉलच्या मध्यभागात तुम्हाला ते ठेवायचं आहे आणि मनामध्ये ते प्रज्वलित आहे तोपर्यंत ओम हम हनुमंतेय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही अकरा किंवा एकवीस अमावस्या केलात पिरियड असेल तर तुम्ही घरातल्या कोणाकडून तरी करून घ्या, मुलांनी केला तरी चालेल, मिस्टरांनी केला तरी चालेल. फक्त पिरियडमध्ये हा उपाय तुम्ही नाही करू शकत, कारण की आपल्याला देवाचं नाव घेऊन हे करायचं आहे, त्यामुळे तुम्ही नाही करू शकत. मग नेक्स्ट अमावस्याला तुम्ही करू शकता. तर अकरा किंवा एकवीस अमावस्या कापूर आणि लवंगा या दोन्हीचं जेव्हा मिलाप होतो, म्हणजे जे दोन्ही मिळून जेव्हा प्रज्वलित होतात तेव्हा लक्ष्मी प्राप्ती तर होते, चंचल लक्ष्मी स्थिर तर होतेच, शिवाय तुमच्या घरामध्ये ज्या काही इडापिडा, निगेटिव्हिटी किंवा जे काही असेल ते रिमूव्ह होण्यास मदत होते. लवंगाचे असे अनेक उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये दिलेले आहेत, ते तुम्हाला हळूहळू मी सांगेन. पण हा अमावस्येचा अत्यंत मुख्य आणि रामबाण असा उपाय होता. एकवीसच लवंग घ्यायच्या आहेत, ज्या कुठूनही तुटलेल्या नको आहेत. पुढचा पिवळा गोल त्याला म्हणजे फूल हवे आहे आणि कुठेही तुटलेली लवंग नको आहे. त्याचा धूर सगळ्या कानाकोपऱ्यात घरातल्या फिरवायचा आहे. टॉयलेट बाथरूमचं दार उघडून बाहेरूनच त्याच्या आत सुद्धा हा घालवायचा आहे. आत जायचं नाही, टॉयलेट बाथरूमच्या आत जायचं नाही, मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं, बाहेरून आत हे करायचा, बाहेर सुद्धा सगळीकडे पसरवायचा. गॅलरी असेल गॅलरीत किंवा बाहेर तुमचा एरिया असेल त्या एरियात पसरवायचा. सोबत जर कुणी घंटी वाजवायला असेल तर घंटी अवश्य वाजवायची, कारण घंटी आणि शंख याला ज्या वाईट बुद्ध्या म्हणजे वाईट ताकद असती, वाईट ताकद जे म्हणतो आपण, ती या घंटा घंटानाद किंवा शंखनाद यामुळे रिमूव्ह होते, म्हणजे गायब होते, घाबरते थोडक्यात ती शंखनादाला, घंटीनादाला. त्यामुळे सोबत जर कुणी नसेल किंवा असेल तरी एका हातात घंटी आणि एका हातात दूर घेऊन एकवीस लवंगांचा हा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला या दिवशी करायचाच करायचा आहे. आता दर्श अमावस्या म्हटलं की कोहळा बांधण्याला सुद्धा अत्यंत म्हणजे खरंच खूप महत्व आहे. कोहळा हा तुमच्या घरामध्ये जे कोणी काही वाईट घेऊन येतं, म्हणजे नकारात्मकता घेऊन येतं, थोडक्यात की बाबा एखादा आलंय आणि तुमच्या घरी येताना ते काय हेतून आलंय, काय उद्देशानं आलंय हे तुम्हालाही माहित नसतं. तुम्ही मात्र आपण अतिथी देवो भव म्हणत त्यांचं स्वागत करतो, त्यांना खाऊ पिऊ घालतो, मात्र त्यांच्या मनात तुमच्याविषयी ईर्ष्या चालू असते किंवा काहीतरी वाईट चालू असते. अशा वेळेस काय करावं, तर अशा वेळेस तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी जाऊन, म्हणजे आता तुम्ही बघा अ अठ्ठावीस तारखेला मंगळवारी अमावस्या लागत आहे, या दिवशी तुम्ही कोहळा जाऊन आणा आणि बुधवारी तुम्हाला अमावस्या संध्याकाळी चार पाच वाजता त्याची पूजा करायची आहे. त्याच्यावर त्रिशूळ काढायचा आहे शेंदुराने, ओम स्वस्तिक सुद्धा काढायचा आहे, त्रिशूळ काढायचा आहे. त्याची हळदी कुंकू लावून आधी सगळ्यात तो स्वच्छ धुवून घ्यायचा, पुसायचा, त्यानंतर त्याची हळदी कुंकू त्रिशूळ वगैरे काढून पूजा करायची आणि पाटावर एखादं वस्त्र घालून पूजा करायची, दिवा उदबत्ती दाखवायचा. त्यानंतर प्रार्थना मागायची की माझ्या घरातली सगळी इडापिडा ह्याच्यात जाऊ दे, म्हणजे ह्याच्यातर्फे जाऊ दे आणि माझं घर सुख शांती माझ्या घरामध्ये नांदू दे, अशी प्रार्थना करायची. आणि तो कोहळा तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे. त्या कपड्याला पाच गाठी बांधायच्या आहेत. महत्वाचं म्हणजे त्या कपड्याला पाच गाठी बांधायच्या आहेत. वरून त्या कपड्याच्या पुन्हा एकदा स्वस्तिक काढायचं आहे शेंदुरानी आणि कडेला दोन दोन रेषा काढायच्या आहेत आणि घराच्या आतल्या बाजूला उजव्या हाताला, बाहेर बांधायचा नाही. घराच्या आतल्या बाजूला आपल्या उजव्या हाताला तुम्हाला तो कोहळा बांधायचा आहे. ज्या दिवशी तुम्हाला त्या कोहळ्यातून पाणी ठिबकताना किंवा खराब झालेला आढळेल त्याच दिवशी तो कोहळा डस्टबिनमध्ये टाकायचा आणि मग कोणत्याही येणाऱ्या शनिवारी किंवा मग नेक्स्ट अमावस्येला, शक्यतो शनिवारीच बदलून टाकायचा, कारण मग परत तो नसेल महिनाभर तर पुन्हा तेच होईल. म्हणून मग तो कोहळा तुम्हाला शनिवार आला की लगेच तो बदलून टाकायचा आहे. खराब कोहळा घरामध्ये ठेवायचा नाही. तीन चार महिने तो खराब झाला नाही, सुकला तरीही तो काढून टाकून द्यायचा आणि नवीन लावायचा. म्हणजे वाट नाही बघत बसायची की तो खराबच झाला पाहिजे. तीन चार महिने झाले तुम्हाला असं वाटतंय की आता ह्याचं काम संपलंय किंवा हा काम करत नाहीये, आपल्या घरात काहीतरी नजरबाधा, आजारपण येत आहे, अशा वेळेस तो कोहळा काढायचा आहे, तो डस्टबिनमध्ये टाकायचा आहे. कुठंही झाडात, तलावात तलावात नदीत टाकायचा नाही, प्रदूषण करायचे नाही, तर तो डायरेक्ट डस्टबिनमध्ये टाकायचा आणि तुम्हाला दुसरा कोहळा लगेचच त्या शनिवारी सकाळी आणून त्याची पूजा करायची. पूजा न करता कोहळा बांधला तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. लाल कपड्याला पाच गाठी अवश्य बांधायच्या. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्हाला पाय पुसण्याखाली काळ्या कपड्यामध्ये, स्वच्छ पाय पुसण्याखाली काळ्या कपड्यामध्ये एक दहा ग्रॅम तुरटी घ्यायची आहे, त्याचा चुरा करायचा आहे आणि तुमच्या बाहेरच्या मेन डोअरच्या पाय पुसण्याच्या खाली हा ठेवायचा आहे. आणि पुढच्या अमावस्येला किंवा मग मध्ये आधी तुम्हाला असं वाटलं की त्यातली तुरटी वितळून गेली आहे, खराब झाली आहे, तर त्यात तुरटी घालून पुन्हा ठेवायची आहे. हे जे तीन उपाय मी तुम्हाला आत्ता सांगितले ते अत्यंत रामबाण, कारागीर आणि अनुभव सिद्ध उपा उपाय आहेत. याच्यामुळे तुमच्या घरात सुख शांती तर नांदेल, शिवाय पैसा येईल आणि सगळ्याच गोष्टी आपोआप नीट होऊ लागतील. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी जी माहिती दिली ती कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपलं अजून एक चॅनेल आहे स्वामी माझे सर्वस्व सुनेत्राज लाईफस्टाईल, या दोन्ही चॅनेलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचं बटन दाबा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनेलला, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करूनच पुढे जावा ही तुम्हाला नम्र विनंती करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओ सोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.